पन्नाशी नंतर घटस्फोट ऐकायला विचित्र वाटतं ना? अजून सुद्धा कुठेतरी एक टॅबू आहे आपल्या समाजामध्ये. कारण लग्न झालं, जे काही वादविवाद व्हायचे सगळे सुरुवातीच्या काळातच होतात असा आपला एक समज असतो. पण हल्ली काळ बदललाय आणि अजिबात असं राहिलेलं नाहीये. आणि म्हणूनच कितीतरी घटस्फोट हे ज्येष्ठ नागरिकांमध्ये, प्रौढ नागरिकांमध्ये होत राहतात. का होतात ते घटस्फोट? काय असतं की इतकी वर्ष मुलं मोठी होऊ देत, आपल्या बाकी जबाबदाऱ्या पार पाडू दे, यामुळे मनाविरुद्ध ते नातं ताणत ताणत का होईना पण पती पत्नी एका छताखाली राहत असतात. आणि ज्या वेळेला त्या जबाबदाऱ्या संपतात किंवा आता दुसऱ्याचं वागणं हे अजिबातच सहन करणं शक्य नाहीये, मग अशा वेळेला घटस्फोटाचा मार्ग हा तर कुठल्याही वयासाठी उपलब्ध असतोच. कधी कधी एखाद्या वेगळ्या व्यक्तीचं आपल्या आयुष्यामध्ये येणं हे सुद्धा घटस्फोटाचं एक महत्त्वाचं कारण असतं. आपण ऐकतो ना मीडियातले घटस्फोट, सेलिब्रिटींचे घटस्फोट, खूप चघळून चघळून या बातम्या चर्चेला येतात आपल्या कॉफी पार्टीमध्ये. दुर्दैवाने आपल्याही बाबतीत एकाच छताखाली राहणारे पण दोन विभक्त मनाने झालेले असे पती पत्नी असाल ना, तर हा धोका कोणासाठी उद्भवू शकतो. आणि बरोबरच आहे, मारून मुटकून न आवडणाऱ्या व्यक्तीबरोबर जन्म काढण्यापेक्षा आपलं नातं पण मोकळेपणाने आपल्याला फुलवता येणं ही आज काळाची गरज आहे. आपलं व्यक्तिमत्व, आपलं व्यक्ती स्वातंत्र्य, आपला आनंद कुठल्या गोष्टीवर अवलंबून आहे हे आपल्याला या वयामध्ये नक्की कळायला लागतं. अशा वेळेला साध्या साध्या गोष्टी ज्या असतात ना, त्या आपल्यातल्या विस- संवादामुळे सुद्धा सॉल्व्ह होऊ शकतात. म्हणजे इतक्या वर्षाच्या सहवासानंतर साहचर्य प्रेम हे कुठेतरी असतंच. त्याच्यामध्ये जे काही मिठाचे खडे पडलेले आहेत किंवा त्याच्यामध्ये जे काही ताणतणाव निर्माण झाले, ती कारणं जर आता राहिली नसतील तर पुन्हा नव्याने स्वतःला स्वतःची आणि आपल्या जोडीदाराची ओळख करून देणं हे अगदी शक्य असतं. तो प-, तो पुढाकार कोणी घ्यायचा हे आपल्याला ठरवायचं असतं. जर आपल्याला ते अवघड वाटलं तर आमच्यासारखे काउन्सिलर आहेतच ना, जे तुम्हाला मदत करू शकतात. तेव्हा पन्नाशी साठीत आल्यानंतर आपल्यामध्ये काहीतरी बिघडतंय, जसं पाहिजे तसं आम्हाला एकमेकांबद्दल वाटत नाही, अशी भावना आपल्या मनात येत असेल तरीसुद्धा मोकळेपणाने व्यक्त व्हा. प्रॉब्लेम असतील तर नक्कीच त्याला सोल्युशन पण असतं. सोल्युशन दोघांनी मिळून काढायचं असतं आणि दोघांनी मिळून ज्या वेळेला सोल्युशन निघतं ना, तेव्हा ते नातं आणखीन घट्ट होतं, आणखीन फुलतं. पण या व्यतिरिक्तचं जर काही कारण असेल किंवा आता एकत्र राहणं मला शक्यच नाहीये, तर अशा वेळेला वेगळं राहून सुद्धा आपण एक नवीन चान्स आपल्या आयुष्याला देऊ शकतो. हा चान्स एखाद्या नवीन व्यक्तीच्या आगमनामुळे पण होऊ शकतो किंवा आपण आपलं मुक्त आयुष्य जगणं ही सुद्धा आपल्यासाठी एक वरदान ठरणारी गोष्ट असू शकते. आणि म्हणूनच पन्नाशीत, साठीत किंवा प्रौढ वयामध्ये आपलं नातं जे आहे त्याचा थोडा परिपक्वतेने विचार करायला हवा. आपल्या नात्यामध्ये जोडीदाराबद्दल आपल्या मनामध्ये कुठल्याही निगेटिव्ह फिलिंग्ज असतील तर त्या मोकळेपणाने शेअर करायला हव्या. जी काय कारणं पूर्वी लागू होती ती जर आज नसतील तर याच नात्याला एकदा नव्या दृष्टिकोनातनं आपण फुलवायचा प्रयत्न नक्कीच करूया. आणि जर हे शक्य नसेल तर आनंदाने वेगळे सुद्धा होऊ द्या. आणि हो, आपल्या आयुष्यामध्ये कोणी दुसरा आलेला असेल आणि त्याच्याबरोबर आपलं नातं यानंतरचं फुलणार आहे असं आपल्याला वाटत असेल तरीसुद्धा याही बाबतीमध्ये आपण खूप मोकळेपणाने चर्चा आणि विचार आपल्या कुठल्याही स्नेहाशी किंवा आपल्या काउन्सिलरशी करायला पाहिजे. त्यात काही धोका तर नाही आहे ना, हे वाहवत जाण्याचं वय नाही आहे. त्यामुळे अदर साईड या नात्यामधनं होणारे जे परिणाम आहेत त्या सर्व गोष्टींचा आपण विचार करून नवीन नातंसुद्धा जोडायला या वयामध्ये अजिबात हरकत नसते. अर्थातच तिथे तुमचे कुटुंबीय, तुमची मुलं बाळं, एकूण समाज या सगळ्यांचे विचार महत्त्वाचे राहतात आणि आपल्या आपल्या सिच्युएशनप्रमाणे आपल्यासाठी जो सगळ्यात चांगला मार्ग आहे त्याचा विचार आपण करू शकतो. हे नातं जे आहे प्रेमाचं असेल, हे नातं जे आहे ते व्यक्ती स्वातंत्र्याचं असेल आणि ह्या नात्यामधनं आपल्याला एक घट्ट जीवाभावाचा मैत्र असं भेटणं ही आपली त्यावेळची गरज असेल. मित्रांनो, आज जग बदललंय, नाती बदलली आहेत. आपण आज नुसत्या वयाने जगत नाही तर मनाने जगतो, आपल्या आनंदासाठी जगतो. अशा वेळेला एक नातं तुटणं म्हणजे जीवनाचा शेवट नसतो. नातं आहे, दुरावतंय, घटस्फोट नकोय, नक्कीच आपण ते नातं परत पूर्वीसारखं फुलवता येतंय का याचा विचार करू. पण जर हे नातं टिकत नसेल तर नवीन आयुष्यासाठी सुद्धा आपल्या मनाची आणि पर्यायाने आपल्याशी संबंधित प्रत्येकाची तयारी आपण नक्कीच करू शकतो.
तुमचे विचार काय आहेत या बाबतीमध्ये आम्हाला नक्की ऐकायला आवडेल. जरूर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्याशी कम्युनिकेट करा. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एखाद्या महत्त्वाच्या आणि सेन्सिटिव्ह विषयाबद्दल.